आणि यानंतर वळूयात आजच्या दुसऱ्या महत्त्वाच्या विषयाकडे. हातामध्ये फलक, आक्रोश आणि घोषणाबाजी हे चित्र गेल्या काही दिवसांपासून देशाच्या मोठ्या शिक्षण संस्थांमध्ये, विशेषतः उत्तर भारतातल्या शिक्षण संस्थांमध्ये आपल्याला दिसत होतं. हे आंदोलनाचं वादळ उठलं होतं UGC म्हणजेच विद्यापीठ अनुदान आयोगाने लागू केलेल्या नवीन नियमावलींमुळे. उच्च शिक्षण संस्थांमध्ये समानता वाढवण्याच्या उद्देशानं 13 जानेवारी 2026 पासून UGCनं विद्यापीठांमध्ये Promotion of Equity in Higher Education Institutions Regulations 2026 नावाचा नवा नियम जारी केला. आयोगानं या नियमांतर्गत महाविद्यालय आणि विद्यापीठांमध्ये SC, ST आणि OBC विरोधातील जातीय भेदभाव रोखण्यासाठी काही तरतुदी केल्या आहेत. मात्र समानता, एकता आणण्यासाठी लागू केलेल्या या नियमांमुळेच उलट विद्यापीठांमध्ये जातीय भेदभाव, तेढ निर्माण होईल आणि खुल्या प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांवर अन्याय होईल असा आंदोलकांचा दावा आहे. बघता बघता विद्यार्थ्यांनी सुरू केलेल्या या आंदोलनाचं रूपांतर राजकारणात झालं आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरीही झडू लागल्या. यात नेत्यांसह विविध सामाजिक संघटना, हिंदू संघटनांनी आंदोलनं केली. एकीकडे या नवीन नियमावलीच्या विरोधात तर दुसरीकडे समर्थनात आंदोलन असं चित्र उभं राहिलं होतं. मात्र या नव्या नियमावलीला स्थगिती देत सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकार आणि UGCला नोटीस बजावली आहे. तसंच सध्या 2012 मधील नियमावलीच लागू राहील असं स्पष्ट आदेशही न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठानं दिलेत. या निकालानंतर निर्णयाच्या विरोधामध्ये आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जल्लोष केलाय.
आज माननीय सुप्रीम कोर्ट ने जो UGC regulations नए नियम पास किए गए हैं उस पर सुप्रीम कोर्ट ने रोक लगाई है, उसको एबियंस में रखा है और सुप्रीम कोर्ट ने अपनी पावर्स को एक्सरसाइज करते हुए अंडर आर्टिकल 142 जो UGC regulations 2012 हैं उनको इन ऑपरेशन KIA, उनको प्रभावी किया.
अगला कदम क्या रहेगा, क्योंकि इस पे सुप्रीम कोर्ट की तरफ से क्या
अब सुप्रीम कोर्ट ने इस मामले में केंद्र सरकार को और सारे पक्षकारों को नोटिस जारी किया है और इस मामले की अगली सुनवाई 19 मार्च को निर्धारित की गई है.
19 मार्च को क्या कुछ होने की संभावनाएं हैं?
अब ये तो कोई व्यक्ति प्रेडिक्ट नहीं कर सकता है. केंद्र सरकार से जवाब मांगा है, केंद्र सरकार अपना जवाब देगी, फिर मामला आगे बढ़ेगा.
न्यायालयाच्या निर्णयावरती दोन्ही बाजूंनी प्रतिक्रिया उमटल्या, त्याबद्दल आपण पुढे बातम्या पाहूयात. पण त्याआधी बघूयात आम्ही Zero Hour आज विचारलेला दुसरा प्रश्न, त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आजचा Zero Hourचा आमचा दुसरा प्रश्न आहे, विद्यापीठांच्या कॅम्पसमध्ये जातीय तेढ आहे का? होय आणि नाही असे दोन पर्याय आहेत. तुमचं मत तुम्ही अजूनही नोंदवू शकता आमच्या सोशल मीडिया पोर्टल्सवर. आता ज्या नव्या नियमावलीवरनं एवढा वाद सुरू आहे ती नियमावली नेमकी काय आहे ती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. त्यासाठी जाऊयात आमच्या मीडिया सेंटरला. UGCची नवीन नियमावली कशी आहे? विद्यापीठ शिक्षण संस्थांमध्ये समानता समिती स्थापन करणं बंधनकारक असेल. 24 तासांसाठी हेल्पलाईन उपलब्ध करून देणं अनिवार्य असेल.
तक्रार मिळाल्यानंतर 24 तासात प्राथमिक कारवाई करणं आवश्यक असेल. तक्रारीनंतर 15 दिवसात अहवाल सादर करणं बंधनकारक. नव्या नियमावलीमध्ये भेदभावाची सविस्तर व्याख्या करण्यात आली होती. थेट किंवा अप्रत्यक्ष भेदभाव दंडनीय अपराध यामध्ये मानला गेला होता. नियमांचं उल्लंघन केल्यास संस्थेची मान्यता रद्द करण्याचीही तरतूद या UGCच्या 2026च्या नियमावलीच्या अनुषंगाने होती. तर दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाने आज जो निर्णय दिलाय, जी स्थगिती दिलेली आहे या नियमावलीला, त्या निर्णयावरती वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनी तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. हा निर्णय म्हणजे सामाजिक न्यायाच्या लढ्यातील मोठा अडथळा आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. बघूयात त्यांनी केलेलं ट्विट आमच्या मीडिया सेंटरला जाऊन. नियमावलीच्या स्थगितीला विरोध, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. हा निर्णय म्हणजे घृणास्पद सार्वजनिक चर्चेला न्यायालयीन पातळीवरती दिलेली शरणागती आहे. ही स्थगिती घटनात्मक मूल्यांच्या विरोधात आणि सामाजिक न्याय आणि समानता आणि शिक्षणातील लोकशाही प्रवेश या संविधानिक संकल्पनांवर थेट आघात करणारी आहे. न्यायालयाने समाजात फूट पडेल असे म्हटले असले तरी समाज आधीच जातीय रेषांवर विभागलाय. अशा परिस्थितीमध्ये नियमावली समाजात फूट पाडणारी नसून भेदभावाविरुद्ध संरक्षण देणारी ढाल आहे. या नियमांना झालेला विरोध, न्यायालयाने दिलेली स्थगिती ही सामाजिक न्यायाच्या लढ्याला धक्का आहे. यानंतर Zero Hour मध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर दुसऱ्या प्रश्नाचा कौल जाणून घेणार आहोत. पाहत रहा.